नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेण्यात आलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिम वाटप मंजूर करण्यात आलेले आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की प्रमाणित अग्रिम संबंधित अर्जदारांना वितरित करण्यापूर्वी अर्जदाराने सर्व बाबींची कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे व ते स्थायी असल्याची पूर्ण खात्री करून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. बांधकामकरिता असलेल्या सदनिकेच्या खरेदीच्या प्रयोजनार्थ अग्रिम घेतले आहे अशा प्रकरणी अर्जदाराच्या घराचे बांधकाम विहित टप्प्यापर्यंत पूर्ण झाल्याची खातरजमा नियंत्रक अधिकारी यांनी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदरचे अग्रिम हे अधिकारी कर्मचारी यांना घर बांधणी अग्रिम मंजूर करण्यात आलेले आहे. त्यांच्या मूळ सेवा पुस्तकामध्ये त्या संदर्भातील नोंद घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत व नोंद घेण्यात आलेल्या सेवा पुस्तकांच्या पृष्ठांची छायांकित प्रत शासनाला सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयामध्ये मंजुरी नियंत्रक अधिकारी व वितरित करण्यात आलेली घर बांधणी अग्रिम रुपये नमूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद.